राम जन न्यारा रे, राम निरंजन न्यारा रे, अंजन सकल पसारा रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन उत्पत्ति ओंकार, अंजन माही सब विस्तार, अंजन ब्रह्मा शंकर इंदर, अंजन गोपी संगी गोविंद रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन वाणी अंजन वेद, अंजन किया नाना भेद, अंजन विद्या पाठ पुराना, अंजन फोकट कतही कियान रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन सकल पसारा रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन पाती अंजन देव, अंजन किंकर अंजन सेव, अंजन गावे अंजन नाचे, अंजन भेष अनंत दिखावे रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन सकल पसारा रे, राम निरंजन न्यारा रे. अंजन कहाँ कहाँ लगी केता, दान पुनि तप तीरथ जेता. कहे कबीर कोई बिरला जागे, अंजन छांडी अनंत ही जागे रे. राम निरंजन न्यारा रे, अंजन सकल पसारा रे. राम निरंजन न्यारा रे. बोले श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे विभू. ओम विभवे नमः, ओम विभवे नमः. विभू याचा अर्थ आहे सर्वव्यापक, सगळीकडे सदा सर्वदा सगळ्या काळामध्ये सगळ्या देशामध्ये जे उपस्थित आहे, उपलब्ध आहे, जे असं तत्व आहे ते सर्वव्यापक विभू. आता ज्यावेळेला आपण सर्वव्यापक असं म्हणतो तर त्यावेळेलाच ते सूक्ष्म, सूक्ष्मात सूक्ष्मतरम असं होऊन जातं. कारण जी गोष्ट सूक्ष्म असते तीच गोष्ट व्यापक होऊ शकते. जसं की पाण्याचा जर का बर्फ असेल तर तो पाण्याचा बर्फ एक ठराविकच आकारमान तेवढं व्यापून राहतो, पण तोच जर का पिघळला आणि त्याचं पाणी झालं तर ते पाणी जास्त जमीन किंवा जास्त जागा व्यापू शकेल. आणि तेच जर का वाफ झाली, तो घनी वायू रूपामध्ये आला तर मग ती वाफ आणखीन जास्त जागा व्यापेल. तर म्हणून बर्फापेक्षा पाणी सूक्ष्म आणि पाण्यापेक्षा वाफ सूक्ष्म, कारण अधिकाधिक व्यापक. तर तसं आपण जर का सगळ्या जगातल्या वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, माणसं सगळं बघितलं तर आपल्याला असं दिसेल की ही पृथ्वी, तर पृथ्वीपेक्षा व्यापक जल, जलापेक्षा व्यापक अग्नी, अग्नीपेक्षा व्यापक वायू, वायूपेक्षा व्यापक aakash आहे. आकाशामध्येच संपूर्ण 14 भुवनं आणि त्यातलं सगळं काही आहे. aakash आपल्या आत पण आहे, बाहेर पण आहे.
तर मग हे aakash सर्वव्यापक आहे का? तर म्हणले की नाही, aakash जे आहे त्याची पण उत्पत्ती झाली आणि त्याचं अंत पण होईल संहाराच्या वेळेला, प्रलयाच्या वेळेला, म्हणून ते सगळ्यात विभू, सर्वव्यापक नाही म्हणता येणार. त्याचप्रमाणे कधीकधी aakash नसतं, तर आपण गाढ झोपेमध्ये असल्यावर आकाशाची आपल्याला काहीच कल्पना नाही, आकाशाचं काहीच ज्ञान नाही. आपण जेव्हा जागे होतो त्यावेळेला आकाशाची संकल्पना बुद्धीमध्ये उगम पावते, आपल्या बुद्धीचं स्पंदन कार्य सुरू झाल्यानंतर. म्हणजे aakash हे आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये असलेली गोष्ट आहे. मग आपलं मन आणि बुद्धी कुठे आहे? ते ज्याच्यात आहे, कारण aakash मनात आहे, तर मग ते सगळ्यात जास्त व्यापक असेल. म्हणजे आकाशापेक्षा जास्त व्यापक आपलं मन बुद्धी झालं. मग मन बुद्धी कुठे आहेत? कारण मन बुद्धी काही विभू नाही आहे, मन सगळीकडे जाऊ शकत नाही, बुद्धी सगळीकडे जाऊ शकत नाही. अज्ञानाची अशी कितीतरी क्षेत्र आहेत ते आपल्याला बुद्धी त्याच्यात जाऊ शकत नाही आपली. अच्छा, मग बुद्धी त्या चैतन्यामध्ये आहे आणि ते चैतन्य जे आहे ते सर्वव्यापक आहे. ते सूक्ष्मात सूक्ष्मतरम म्हणून ते सर्वव्यापक, त्यालाच ब्रह्म असं म्हटलं. बृहत्वात ब्रह्म, तर मोठं असं सगळ्याला आच्छादून टाकलेलं सगळ्यात मोठं असं ते ब्रह्म त्याला म्हटलं. आणि म्हणून विभू म्हणजे ब्रह्म, ते पूर्णपणे पारमार्थिक सत्ता असल्यामुळे कधीही नष्ट होत नाही कुठल्याही प्रकारे कोणाकडूनही. अद्वैत एक तत्व असल्यामुळे कुठल्याही प्रकारे त्याचा नाश संभवत नाही. अशा प्रकारे ते विभू असं तत्व आहे. आणि म्हणून आणि गुरुदेवांच्या चरित्राकडे आपण बघितलं तर ह्या आपल्या व्यावहारिक स्तरावर सुद्धा हे त्यांचं व्यापकत्व दिसून येतं. इतक्या त्यांच्या व्याधी वगैरे होत्या पण तरी ते इतके प्रवास करत असतात संपूर्ण जगभर, मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजमध्ये, मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये, आणि प्रवचनं देण्यासाठी, शिबिरं घेण्यासाठी, सभा घेण्यासाठी, कार्यक्रमांसाठी, ashram, देवळं यांच्या उद्घाटनांसाठी जात असत ते. एकाने त्याला विचारलं त्यांना की गुरुदेव, तुमची इटिनररी म्हणजे संपूर्ण वर्षाचं जे प्रवासाचं तुमचं वेळापत्रक आहे ते पाहिलं तर असं दिसतंय की तुम्ही आज दिल्लीला तर उद्या मुंबईला, परवा कलकत्त्याला, तर असे तुम्ही रोजच्या रोज किती प्रवास करत आहात, तुम्हाला कंटाळा नाही का येत प्रवासाचा? तर गुरुदेव नेहमी आत्मतत्वामध्ये स्थित असत, तर ते म्हणाले, मी प्रवास करतोय? मी तर स्थिर आहे एका जागीच. ही जी शहरं आहेत तीच माझ्यासमोर येतात आणि जातात. आज दिल्ली आलं गेलं, कलकत्ता आलं गेलं, मुंबई आलं गेलं, तर याप्रमाणे. तर मी तर आपल्या जागी स्थित आहे. म्हणजे जे सगळीकडे भरून उरलेलं जे व्यापक असं सर्व व्यापक विभू असं जे तत्त्व आहे, तर त्या तत्वाशी त्यांचं पूर्णपणे तादात्म्य, एकरूपता झालेली होती. तत् एव आत्मा इति तदात्मा तस्य भावः तादात्म्य. तर त्याप्रमाणे ते सदा सर्वदा आत्मरूपाने सगळीकडेच होते, फक्त शरीराच्या रूपाने ते जाणं येणं जे काय असेल ते होत असेल. आणि चैतन्याच्या रूपाने, ब्रह्मरूपाने, सच्चित आनंद ह्या अस्तित्व केवळ जे आहे ते सगळीकडेच आहे. आणि त्याच रूपाने आपण नित्य सदा चिरतरुण सदाबहार असं आपण तत्व आहोत. तर हे त्यांनी जाणलं होतं. ओम विभवे नमः. ओम विभवे नमः. हरि ओम.